येशू ख्रिस्त पेत्राला सांगतो, मनुष्य कितीही हुशार व पवित्र असला तरी यहोवा देवाच्या आज्ञेशिवाय तो काहीच करू शकत नाही. कारण सैतान माणसाची परीक्षा घेण्यासाठी यहोवा देवाकडे परवानगी मागतो. जशी ईयोब व येशू ख्रिस्ताची सुद्धा परीक्षा घेण्यात आली तर मग मनुष्य काय आहे? लूक अध्याय बावीस ओवी एकतीस ते अडतीस. आणखी येशू म्हणाला, शिमोना, शिमोना, पहा, तुम्हाला गव्हासारखे चाळावे म्हणून सैतानाने तुमची परीक्षा घेण्यासाठी मागितले, परंतु तुझा विश्वास खचू नये म्हणून तुझ्यासाठी मी यहोवा देवाकडे विनंती केली आहे. व एकदा तू स्थिर झाल्यास तू तुझ्या इतर बंधूंना यहोवा देवाच्या आज्ञामध्ये व नियमामध्ये स्थिर करावे. तसेच सैतानाने तुझी परीक्षा घेऊ नये म्हणून यहोवा देवाकडे विनंती केली आहे. त्यावर पेत्राने गर्वाने म्हटले, हे प्रभू, मी तुझ्याबरोबर बंदीशाळेत व मरणासही जाण्यास तयार आहे. तेव्हा येशू पेत्राला म्हणाला, मी तुला सांगतो की तू मला ओळखतेस हे तू तीन वेळा नाकारशील तोपर्यंत आज कोंबडा आरवणार नाही. माणसाला परमेश्वराच्या सहाय्याशिवाय सैतानाच्या पाशांतून सुटता येणार नाही. येशू ख्रिस्ताने कोंबडा हरवण्यापूर्वी तू मला तीन वेळा नाकारशील असे सांगितले असताना सुद्धा पेत्राने येशू ख्रिस्ताला तीन वेळा नाकारले, कारण यहोवा देवाकडे त्याने सहाय्य मागितले नाही. आणखी येशूने त्यांना म्हटले, तुम्हाला पिशवी, झोळी व वाहना या वाचून पाठवले तेव्हा तुम्हाला काही उणे पडले काय? त्याने म्हटले नाही, परंतु आता पिशवी, झोळी व तलवार ही घ्यावी, तलवार ही आपली वस्त्रे विकून घ्यावी. कारण मी तुम्हाला सांगतो की मी अपराध्यामध्ये गणला जाईल असे लिहिले आहे, असे शास्त्रलेख म्हणते. ते माझ्या ठाई पूर्ण व्हायचे आहे, कारण माझ्या गोष्टीचा शेवट येत आहे. तेव्हा ते म्हणाले, प्रभू, येथे दोन तलवारी आहेत. मग तो म्हणाला, पुरे आहे. लूक अध्याय बावीस ओवी एकोणचाळीस ते सेहेचाळीस. जैतुनाच्या डोंगरावर येशू ख्रिस्ताला जे दुःख सहन करायचे आहे ते यहोवा देवाने दाखवल्यानंतर त्याला इतका मोठा धक्का लागला की त्याच्या घामाचे रूपांतर रक्तात झाले. मग येशू निघून आपल्या रीतीप्रमाणे जैतुनाच्या डोंगराकडे गेला आणि शिष्यांनी त्याच्यामागे गेले, शिष्यही त्याच्यामागे गेले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून यहोवा देवाकडे प्रार्थना करा. मग तो त्याच्यापासून शंभर फुटावर गेला व गुडघे टेकून त्याने यहोवा देवाकडे प्रार्थना केली. तो म्हणाला, हे यहोवा बापा, तुझी इच्छा असली तर हा प्याला माझ्यापासून दूर कर, तरी माझी इच्छा नको तर तुझी इच्छा पूर्ण हो.
तेव्हा यहोवा देवाने आकाशांतून देवदूताला पाठवून येशू ख्रिस्ताला बंधुवात करीत आहे असा स्वतः येशू ख्रिस्ताच्या दृष्टीस पडला. येशू ख्रिस्ताला जे दुःख सहन करायला लागणार आहे ते पाहून तो भयभीत झाला. तेव्हा येशू अत्यंत कष्टी होऊन त्याने अधिक आग्रहाने यहोवा देवाकडे प्रार्थना केली. त्याच वेळेला त्याचा घाम रक्ताच्या मोठ्या थंबासारखा थांबा थेंबासारखा होऊन जमिनीवर पडू लागला. येशू ख्रिस्त सुद्धा एकांतात जाऊन यहोवा देवाची प्रार्थना करीत असे. त्यावेळेला यहोवा परमेश्वर त्याच्याशी बोलत असे. समुदायामध्ये पवित्र आत्मा किंवा यहोवाचा शब्द येत नसे, म्हणून येशू ख्रिस्त स्वतः एकांतात जाऊन देवबापाकडे प्रार्थना करीत असे. आपण सुद्धा एकांतात खोली बंद करून यहोवा देवाची प्रार्थना करावी असे येशू ख्रिस्त म्हणतो. मग प्रार्थना करून उठल्यावर तो आपल्या शिष्याकडे आला. तेव्हा ते खेदामुळे झोपी गेलेले असे त्यांना आढळले. तेव्हा येशू त्यांना म्हणाला, झोप का घेता? तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून उठून यहोवा देवाची प्रार्थना करा. सर्व संकटातून व दुःखांतून व मोहांतून बाहेर पडण्यासाठी आपण सैतानाच्या परीक्षेत येऊ नये म्हणून एकच यहोवा देवाकडे येशू प्रार्थना करीत असे. मग तो देव आहे का? तर नाही. तो जगाचा मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक आहे. मग पवित्र त्रिएक आहे का? तर नाही. आपण सुद्धा यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताच्या आज्ञा व नियम पाळून एकच यहोवा देवाला भजूया, म्हणजे आपल्याला सर्व संकटातून तो बाहेर काढील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. हाले.